सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे.
थोडा खाली घ्या रे बूम.
पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
बूम पटक मत दिवा.
हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन
खाली घे रे.
अरे विक्रम, क्या कर रहा है तू?
पर्व सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा.
आवाज खराब होएगा ऐसा करेगा तो.
सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या
विक्रम, मेरा बूम
हे हितेश, बूम थोडं खाली घे.
बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
बराबर आया है, आवाज नहीं आएगा. आवाज मेरे से लेगा हितेश.
बळीराजाचं आलेलं संकट दूर होवो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
मेरा बूम बराबर आया है, आवाज नहीं आएगा इसका.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी
रोहित पवारांचं
तू रुक रे.
बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की RSSवर बंदी घालावा. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने RSSवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी RSSचे लोक घुसते, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस RSS ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती वर काम करणारं हे RSSचं संघटन आहे.
अरे मोबाईल
आणि खरं म्हणजे अशा RSSवर बंदी घालावी असं म्हणणं अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीचं आहे.
भाई भाई भाई.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि
मोबाईल खाली घे, मोबाईल खाली घे, मोबाईल.
मोबाईल खाली घ्या रे सारे ऐसा
लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो.
बूम पकड़ा पकड़ा मेरे
आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल.